नमस्कार, माझं नाव मंगेश कांबळे. चला मोकळं मोकळं बोलूया चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या मी अ, सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अ, आमचे मित्र प्रशांत भाऊ सदामते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक मे अ, बेमुदत अ, स- आंदोलन चालू केलेलं आहे. त्या निमित्तानं आम्ही त्यांची खास भेट घेणार आहोत. तर सध्या आपल्यासोबत आहेत प्रशांत भाऊ सदामते.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख, सामाजिक कार्यकर्ता, सांगली.
अ, तर प्रशांत भाऊ, मला तुम्हाला या निमित्तानं अ, विचारावंसं वाटतं की तुमच्या आंदोलनाच्या प्रमुख मागणी काय आहे? या आंदोलनाच्या, जे तुम्ही आंदोलन आता उभं केलेलं आहे, तर त्याच्या प्रमुख मागण्या काय असतील तुमच्या, ते काय सांगू शकाल?
हे बघा, काय आहे की गाव खेडे वाड्या वस्त्यामध्ये सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये बहुजन, मागासवर्गीय, दीनदलित, कष्टकरी, बेघर, गरजू अशी लोक वर्षानुवर्ष जी ग्रामपंचायत हद्दीमधील शेतपड जमीन आहेत, गायरान आहेत, गावठाण आहे किंवा वनक्षेत्र जमीन आहेत, अशा ठिकाणी वर्षानुवर्ष ते अतिक्रमण करून त्या ठिकाणी राहत आहेत. तर त्यांचं जे ते ती जी कुटुंब आहेत त्यांचं अतिक्रमण जे आहे ते नियमितीकरण झालं पाहिजे आणि त्या कुटुंबांना कुटुंबांची सात बारा पत्रिकी नावं नोंद केली पाहिजेत आणि त्यांना मालकी हक्क दिले पाहिजेत. जेणेकरून काय होईल की शासनाच्या विविध घरकुल योजना आहेत, त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास घरकुल योजना आहे, त्याच्यानंतर रमाई आवास घरकुल योजना आहे, शबरी आवास घरकुल योजना आहे, त्याच्यानंतर म्हणजे अशा वेगवेगळ्या जातीनिहाय घरकुल योजना आहेत.
बरोबर.
त्या घरकुल योजनांचा अशा लोकांना लाभ घेता येईल.
नक्कीच प्रशांत भाऊचे अ, मागण्या ह्या योग्य आहेत. तरी प्रशांत भाऊला मला असं विचारावंसं वाटतं की अ, याला- याच्या पाठीमागे तुम्हाला कोणाने पाठिंबा वगैरे दिलेला आहे का, कोणत्या पक्षाने म्हणा किंवा शासकीय अधिकारी वगैरे? कालपासून तुमचं जे आंदोलन चालू आहे त्यासाठी तुम्हाला कोण शासकीय अधिकारी भेटण्यासाठी आले किंवा काही वरिष्ठ पक्षाचे, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी तुम्हाला काही भेटायला आले होते का?
हे बघा, याच्यामध्ये असं आहे की महाराष्ट्रामध्ये आता मुंबईमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी जे आता आंदोलन करतोय या आंदोलनाचा विषय आहे राज्यव्यापी. लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकारने मागच्या महिन्यामध्ये ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेबांनी महाराष्ट्रातील वीस लाख लोकांना, कुटुंबांना घरे देण्याचं आश्वासन दिलं आणि तात्काळ अंमलबजावणी केली आणि लोकांना घरे घर घरकुल मंजुराची पत्र देखील द्यायला लागलेली आहेत. पर त्याबद्दल आम्ही सरकारचे एका बाजूने आभार मानतो, परंतु आम्हाला पूर्वीपासून जागा जमिनी नाहीत, आमचा आमची सातबारा पत्रिके कुठं नोंद नाही, आमची कुठेही मालकी हक्क जागा नाही, त्यामुळं आम्हाला ह्या घरकुल योजनेचा लाभ घेता येणार नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे अतिक्रमण करून राहणारे जी कुटुंब आहेत त्यांना ग्रामपंचायतीकडून पाण्याचं कनेक्शन दिलं जातं, त्यांच्याकडून घरफाळा घरफाळा आकारला जातो, त्यांना महावितरणकडून वीज दिली जाते, ग्रामपंचायत त्यांच्याकडून वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने कर आकारतो. असं असून अशी जी जी कुटुंब आहेत त्यांची रेशन कार्ड आहेत, त्यांची मतदान कार्ड आहेत. ज्या वेळेला पुढारी निवडणुकीला उभारतात त्यावेळेला ह्या गायरान अतिक्रमण करून राहणाऱ्या कुटुंबांची मते मात्र यांना चालतात, परंतु ह्या अतिक्रमणधारकांचे हे पुढारी प्रश्न सोडवायला पुढे येत नाहीयेत. हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळं कालपासून या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. या आंदोलनाला अनेक सांगली जिल्ह्यातील सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पदाधिकारी या ठिकाणी येऊन भेट देत आहेत आणि या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. त्यामुळं मायबाप राज्य सरकारलाही माझी विनंती आहे की आता सध्या अधिवेशन चालू आहे, हा राज्यव्यापी मुद्दा आहे. जवळजवळ साडेपाच ते सहा लाखाच्या घरात ही अतिक्रमण करून राहणारी कुटुंब आहेत, तर त्यांचं त्यांची जर सात बारा पत्रिके जर नोंद झाली, त्यांना मालकी हक्क जर मिळाले तर त्यांना घरकुल योजनेचा लाभ घेता येईल. काय झालं की बघा, कुठेही नोंद नसल्या कारणाने किंवा स्वतःच्या मालक मालकी हक्काची जागा नसल्यामुळे महसूल कुठले पुरावे नाहीत आमच्याकडे. दुसरी गोष्ट, शिक्षणामध्ये मुलांना अडचणी यायला लागलेत, पुरेशी कागदपत्रक नाहीयेत, केवळ घरकुल योजनेचाच लाभ नाहीये, केवळ कागदपत्रके अपुर असल्यामुळे शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेच्या पासून गाव कुसा कुसातील गावगाड्यातील जे शोषित, वंचित, पीडित, बेघर आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजूर करणारी जी लोक आहेत या वर्गाला या सगळ्या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. बघा, दुसरी बाजू अशी आहे की अनेक पुढारी आहेत, अनेक कारखानदार आहेत, भांडवलदार आहेत, ज्यांच्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, कारखाने आहेत, सूतगिरणी आहेत, ट्रस्ट आहेत. या लोकांनी म्हणजे हॉटेल व्यावसायिक आहेत मोठे मोठे किंवा हॉस्पिटल चालवणारे मोठे मोठे आहेत, उद्योजक आहेत, या लोकांनी शासनाच्या जागा त्या जागेवरती अतिक्रमण करून त्या जागा घशात घालण्याचं काम केलेलं आहे. तर आमची सरकारला विनंती आहे, याचं सुद्धा मोजमाप झालं पाहिजे, याचं सुद्धा सर्वे झाला पाहिजे आणि ज्या ज्या बड्या लोकांनी, पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, या संस्था संस्थानिकांनी, संस्थाचालकांनी, व्यावसायिकांनी ज्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे शासनाच्या, त्या जागा काढून घेण्यात याव्यात, ते अतिक्रमण काढून घेण्यात यावं आणि त्यांचे जे काही परवाने ते रद्द करण्यात यावेत. तसेच त्याच्यामध्ये असं पण आहे की जे सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत किंवा लोकप्रतिनिधी म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून निवडणूक लढवून ते निवडून आलेले आहेत, अशा लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, तर आमची मागणी आहे की जे सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि हे लोकप्रतिनिधी आहेत, यांनी जर अतिक्रमण केलं असेल तर त्यांचं तात्काळ अतिक्रमण काढून घेतलं पाहिजे आणि यांना सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींना कायमस्वरूपी निवडणुकीपासून त्यांना थांबवलं पाहिजे. ही एक अशी मागणी आहे.
ओके,
त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर आमची अशा आणखीन एक मागणी आहे, जी कुटुंब वर्षानुवर्ष भूमिहीन आहेत, ज्यांची कागदोपत्री कुठेही नोंद नाही, साधा अर्धा गुंठा देखील कोणाची जागा नाही, अशा भूमिहीन लोकांना शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जसं जर महिन्याला एक योजना आहे, पेन्शन मिळते, त्याच धर्तीवरती भूमिहीन लोकांना सुद्धा प्रति महिना पाच हजार रुपये दिले गेले पाहिजेत. अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो.
अ, नक्कीच प्रशांत भाऊ, तुमच्या मागण्याही खूप चांगल्या आहेत. गोरगरिबांसाठी असतील किंवा शेतकऱ्यांसाठी असतील किंवा जे बारा बलुतेदार आपले समाज आहेत त्या दृष्टिकोनातून तुमच्या मागण्या ह्या योग्य आहेत. तरी तुम्हाला मला एक विचारायचं आहे की तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयातून कोण भेटायला वगैरे आलं होतं का? दोन दिवसापासून तुमचं हे आंदोलन चालू आहे, तर कालपासून तुमचं आंदोलन चालू आहे, तर तुम्हाला निरोप वगैरे जिल्हाधिकारी कार्यालयातून आलेला आहे का भेटायला येतो?
हे हे बघा, जिल्हाधिकाऱ्यांचं कामच आहे की जे कोणी आंदोलन करतायत त्यांना तात्काळ बोलवणं, त्यांची काही समस्या आहे जाणून घेणं आणि पुढं पत्रव्यवहार करून कार्यवाहीसाठी पत्र पाठवणं. परंतु हा विषय जो आहे हा राज्यव्यापी विषय आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचला पाहिजे आणि त्याच्यामधला दुवा आहेत हे जिल्हाधिकारी आहेत. आज आंदोलनाचा आमचा दुसरा दिवस आहे. इथं जर तुम्ही व्यवस्था जर बघितली इथली तर रात्री अतिशय भयान व्यवस्था आहे. इथं इथं मच्छरांचा जास्त प्रसार आहे, त्रास होतोय आम्हाला. इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रहदारीचा रस्ता आहे. एखादी गाडीचा तोल गेला किंवा ब्रेक फेल झाला तर डायरेक्टली गाडी आमच्या अंगावरती येऊ शकतात या ठिकाणी.
बरोबर,
असं जीवावरती बेतून या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून आम्हाला निरोप आलेला आहे. उद्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. सकाळी आम्ही उद्या एक लक्षवेधी आंदोलन करणार आहोत, जेणेकरून राज्य सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत आमचा आवाज त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पोहोचेल.
ओके ओके नक्कीच प्रशांत भाऊ, तुमच्या ह्या मागण्या योग्य आहेत. तर मला तुम्हाला हे विचारा, जर तुमच्या इथं मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल भविष्यामध्ये?
हे बघा, आता असं आहे याच्यामध्ये की आता आम्ही हा लढा उभा केलेला आहे. आता आम्ही जास्तीत जास्त गायरांमध्ये, शेतपट जमिनीमध्ये राहणारी जी अतिक्रमण करून लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यांना त्यांचे जे काही प्रश्न आहेत किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत अगदी त्यांच्यापर्यंत आम्ही त्याची मांडणी करणार आहोत. आणि अशा सगळ्या अतिक्रमणधारकांना आम्ही भविष्यात एकत्रित करून आम्ही जर शासन प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर या सगळ्या लोकांना आम्ही एकत्रित करून आम्ही राज्यव्यापी एक लढा उभा करू आणि शेवटचं आमचं आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावरती असेल असं या निमित्तानं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नक्कीच प्रशांत भाऊ, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यपर्यंत आपण ह्या तुमच्या मागण्या किंवा ज्या समस्या आहेत ते तुम्ही आता आम्हाला बाहेर दिली ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. बरोबर, तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हाला हा इंटरव्ह्यू दिला, त्याबद्दल आम्ही चला मोकळं मोकळं चॅनलच्या वतीने धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
हा, हाय साहेब.
Thank you.